येते का परफेक्ट फ्रेम मध्ये?
हा, येतोय.
जाऊ का?
हा.
स्लो मोशन करीत.
मी अशी बघ काय मी पोस्ट देतोय.
हे बघा मंडळी, ही फुलं बघण्यासाठी कर्जतशी लोणावळ्यात आलो ही.
आणि तोडतोयस अशी तुला काय ब्लॉगर म्हणून तुला तो लाज वाटली पाहिजे.
आता फुलं पण नाही राहिली तर. खूप छान वाटतंय, खूप खूप छान वाटतंय. Hello everyone, welcome to my new blog. आपलं सर्वांचं एका नवीन व्हिडिओसोबत स्वागत आहे. तर बऱ्याच दिवसानंतर मी ब्लॉग बनवतोय. आज पोरं पण घरी होती कट्टा गँगची. म्हटलं चलाच लोणावळ्याला फिरून येऊयात. तर आम्ही निघालोय. व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, तुम्हाला आवडेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ पुढे बघूयात. विकी भाई तिथे CNG टाकतोय. हा हर्षद बिल्डर निघालाय. तर आता CNG टाकून घेतली आहे. CNG बसले 200 रुपयाची CNG बसले फक्त. यो भूषण जॉनाथन. हे बस विकी, पुढे बसतो का? बस नाही बस. ये है हमारा भाई. मला सोलं. आता खोपोलीला थांबलोय आम्ही. काहीतरी खातो जरा पोटाला आधार. सकाळपासून काही खाल्लंच नाही. हा विकी माझा सगळ्यात बेस्ट फ्रेंड.
हा, तू त्याला शिव्या घालतो रोज.
तू जाऊ ना,
हा जाऊ भारी.
मस्त नाश्ता वगैरे केला खोपोलीमध्ये. आता थेट डायरेक्ट लोणावळ्यात निघणार. जाम भूक लागली, सकाळपासून काय खाल्लंच नव्हतं. चलो, आत्ताच खोपोली सोडून आम्ही खंडाला घाटाला लागलेलो आहे.
तुझा भाऊ पण
कमीत कमी 20-25 मिनिटात आम्ही पोहोचू जागेवर. व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा.
पॅशन ना.
चला मी तुम्हाला पुढे लोकेशन दाखवतोय. मुन्नी के लाल गुलाबी लाल शराबी चांद लड़ाए. ए विकी, डान्स ब्रो.
विकीचा डान्स दाखवा आपला.
विको मुन्नी बदनाम हुई मैं डार्लिंग तेरे लिए. कॉपीराइट येईल.
मग साधा का आपला चॅनल ग्रो म्हणजे 4-5 मिनिट.
मुंबई की ना दिल्ली वालों की. पिंकी झोपले.
मागे नाचते बघ तो.
आलो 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 आपण फायनली लोकेशनवर आम्ही पोहोचतोय 5 मिनिटात. जागेवरच थांबलो होतो, जरा पाणी वगैरे पेत होतो. आता इथून जवळच आहे, अगदीच 5 मिनिटे लागतात जायला जागेवर. हे बाबू कांद्या बघतो इथं. पुढे बघाच व्हिडिओ तुम्ही.
मी अशी आहे बघ काय करतो, मी पोज देतोय
हे बघा मंडळी, ही फुलं बघण्यासाठी कर्जतशी लोणावळ्यात आलो. ही
बघू रे.
आणि तू ही फुलं तोडतोयस अशी, तुला काय ब्लॉगर म्हणून तुला तो लाज वाटली पाहिजे थोडीशी.
आता फुलं पण नाही राहिली इथं. खूप छान वाटतंय, खूप खूप छान वाटतंय. इकडे फोटोशूट चालू आहे हर्षद आणि विकी. कर्जतशी लोणावळ्यात आलोय खरं, पण अजून फुलंच नाही सापडली. जॉन्टी
नक्की आम्हाला लोकेशन तरी कधी भेट.
लोकेशन भेटणार तरी कधी, आश्चर्य वाटतंय. मध्ये मध्ये अशी एक एक दोन दोन फुलं भेटतात, पण करणार काय? शूट करायचं आहे, व्हिडिओ करायचे आहे काय.
ही फुलं बघायला आलो एवढ्या लांब आम्ही. ही का रे, कुठे पुढे बघूया चला.
नाही ती.
हे देखो
ए रोशन दा, रस्ता नाही रे.
फुलं बघायला कंटाळा आला यार, कंटाळा आला बाबा बाबा बाबा.
फुलं काय भेटली ना आम्हाला.
फुलं नाही भेटली पण ही बघ फुलं, ही बघा फुलं.
आता आमच्या विकीने एवढी सीएनजी घालवली तर त्याला फुलं नाही भेटली तर तो आमची फुलदानी करील तो.
आमची फुलं काढील तर विकीला जर फुलं नाही भेटली फोटोशूटला तर तो आमची फुलदाणी करून टाकेल.
तो आमची फुलदानी करील.
कारण खास आम्ही त्यासाठीच आलो इकडे. फोटोशूट पण करायचा होता, रील्स बनवायच्या होत्या, काही व्हिडिओज बनवायच्या होत्या. हा बघा पुढे तलाव आणि ती कपल तर दिसत असते.
कॅमेरा चालू करतो.
चालून चालून कंटाळा आला, पण फुलं का अजून दिसली नाही. थांबा मी तुम्हाला कपल्स दाखवतो, कपल्स. बघा नुसत्या जोड्या, एक एक जोड्या. शूट व्हिडिओ शूट चालू आहे दोघांचं आणि मला तर घाम फुटला अक्षरशः. कंटाळा आला यार, दमाला झालाय. पण साले हरामखोर मला सोडून. चला चला, झाली कॉफी पिऊन झाली. चला आता कारवीची फुलं बघा. कंटाळा आला या कारवीच्या फुलं, वैताग आणलाय. फायनली आता आम्हाला लोकेशन सापडलंय कारवी फुलांचं. हे बघा, हे रे चन्ना किती दाखवतो तुम्हाला मी. कारवी बघता बघता कारा कुरकुरी कुरकुरी झालाय आमचं काम. एवढ्या लांब कोण येतो का? यो जॉनाथन. हे रे लोकेशन, फुलं गल्लून पडलीत रे. हे शेतावर आगार काढते. येते का परफेक्ट फ्रेम मध्ये?
हा, येतोय.
जाऊ का?
हा.
मी स्लो मोशन करील ते. तर आमचा इथे फोटोशूट, व्हिडिओ शूट, रील्स बरंच बनवलं आम्ही इथे. आता आम्ही इकडून निघतोय. भूक लागले, काहीतरी खाऊन घ्यायला लागेल. बघूयात, मस्त वाटतं पण इकडे आल्यावर मस्त वातावरण आहे, नेचर पण चांगलं आहे. तर चला पुढे बघूयात कसं काय करायचं. आम्ही खोपोलीला शाही दरबारला आलोय. दुपारचे 3 वाजलेत, फार भूक लागले. बघूया शाही थाली खातोय कसं आहे काय आहे. वार पण बुधवार आहे. बघू जरा जेवण करून घेतो. आणि जाम दमलोय, थकलोय भरपूर. वारू बसले जेवायला. अर्धा तास झाला ऑर्डर केली, अजून आले नाही.
अर्धा तास.
उसने कौन सा
ही आहे शाही थाली. गुलाबजामुन, अंडा करी, चिकनचा आयटम, काय काय आयटम आहेत काय माहीत नाही खरं, पण आहेत. विकीला तर जाम भूक लागले, तो काय ऐकतच नाही आज. बऱ्याच वेळेनंतर जेवण आलंय. आम्ही आता जेवण करून घेतो आणि इथून थेट घरी निघणार आहेत. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओ तुम्ही सहजरित्या बघू शकता. Bye bye. विकीला झोप आली वाटतंय.
एवढा उठवलाय ना,
एवढा जेवल्यानंतर काय अवस्था होईल सांगा माणसाची तुम्ही.
तीच झाली आमची.